आपण पाहताय ChangbhalaNews.
कराड दक्षिण विभागात आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसलेंच्या माध्यमातून शेतकऱ्यांना शेतीपंपासाठी रात्री अपरात्री शेतात जाऊन पाणी द्यावे लागू नये म्हणून दिवसा वीज वाहिनी सुविधेचे KaleSubstation काले येथे शुक्रवार दिनांक नऊ जानेवारीला डॉक्टर आमदार अतुलबाबा यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या सुविधेमुळे काले नारायणवाडी, कालेटेक, आटके, संजयनगर, धोंडेवाडी, नांदलापूर, वाठार, रेठरे खुर्द, मालखेड या गावातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असून शेतीपंपाला दिवसा वीज उपलब्ध झाल्यामुळे शेतकऱ्यांची सुरक्षितता जपली जाणार आहे. तुम्ही पाहताय ChangbhalaNews.
काही ठिकाणी अपघाताच्या समस्या घडल्या, काही ठिकाणी विजेचा शॉक लागण्याच्या बाबतीमधल्या देखील घटना घडलेल्या आहेत. आणि अलीकडच्या काळामध्ये बिबट्यांचं मोठं संकट हे आपल्या ह्या सगळ्या परिसरामध्ये, बिबट्यांच्या संकटामुळे संध्याकाळचं घरातनं बाहेर पडायचं का नाही अशी समस्या देखील ह्या परिसरामधल्या असंख्य शेतकऱ्यांनी माझ्या समोर बोलून दाखवली. आणि त्यामुळे हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी महाराष्ट्रामध्ये अनेक आमदारांनी हा विषय विधानसभेमध्ये मांडला, आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या समोर मांडला आणि हा विषय मांडल्यानंतर हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी राज्य सरकारने बैठकी घेतल्या. त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये नेमकी संध्याकाळची वीज किती लागते, ती वीज जर का आपण सकाळी दिली तर त्याचा आपल्यावर काय परिणाम होईल, अशा पद्धतीच्या बैठकीमध्ये आदरणीय मुख्यमंत्र्यांनी नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवला.